हिंगोलीकर रामदास पाटलांना संधी देतील का आता विधानसभेत आमदार होण्याची? आणि देतील तर मग कितीची लीड असेल तुम्हाला आता 23 तारखेला निकाल लागेल?
हिंगोलीकरांनी यावेळी ठरवलेलं आहे. तुम्ही पहा, माझ्या कार्यालयातली गर्दी पहा, जनतेतली गर्दी पहा, गावागावातली गर्दी पहा. ही गर्दी यांच्यासारखं मला पैसे देऊन आणायची गरज नाही पडली. ही गर्दी प्रेमापोटी आलेली आहे. त्यामुळं जनतेने यावेळी ठरवलेलं आहे की आपला राजा आपल्या मतातून निर्माण करायचा आणि जनता यांना कंटाळलेली आहे. त्यामुळं जनता यावेळेस मला मोठ्या मताधिक्याने निवडून देणार आहे. 23 तारखेला तुम्ही निश्चितच पहा, गुलाल मला लागलेला असणार आहे.
निवडणुकीचा प्रचाराचा अंतिम टप्पा आता सुरू झाला आहे आणि उमेदवार जे आहेत ते आता जोरदार प्रचार करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. अशातच आता भाजपाचे ज्यांनी भाजपामधून राजीनामा देऊन अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला ते रामदास पाटील सुमठाणकर माझ्यासोबत आहेत. कसा प्रतिसाद आहे? आता प्रचार सुरू केला आहे, अंतिम टप्प्यात प्रचार आहे.
हिंगोली <clears throat> विधानसभेमध्ये त्याला खाली करा. आम्ही सर्व गावामध्ये जवळपास प्रवास आमचा पूर्ण झालेला आहे. माझा दुसरा राऊंड जवळजवळ संपत आलेला आहे. तुम्ही सोशल मीडियावर पाहत असाल की अनेक गावामध्ये अत्यंत जंगी असं स्वागत होत आहे आणि हिंगोली विधानसभेची ही जनता विक्रमासाठी आतुरतेने तयार आहे. त्यामुळं माझा कार्यकर्ता, माझा पदाधिकारी, माझ्यावर प्रेम करणारी जनता ही घरच्या भाकरी खाऊन दिवस रात्र या ठिकाणी एका नव्या चेहऱ्याला, शाश्वत विकासाला निवडून आणण्यासाठी आतुर झालेली आहे. त्यामुळं आमची तयारी पूर्ण झालेली आहे. आमचे बूथ प्रमुख कामाला लागलेले आहेत. आमच्या पोलचीट वाटप पण झालेले आहेत आणि आम्ही प्रत्येक बूथवरची यंत्रणा या ठिकाणी आम्ही उभारलेली आहे.
आताच बोलताना तुम्ही म्हणालात की आताचे लोकप्रतिनिधी आणि जे काही उमेदवार आहेत ते लोकांना नकोसे झालेत, म्हणजे काय झाले?
हिंगोली विधानसभेमध्ये तुम्ही 100 लोकांना जर विचारले तर तुम्हाला 90 लोक सांगतील की हे चेहरे नको आहेत म्हणून. जनता बोलून दाखवत नाही आहे. ही निवडणूक जनतेमध्ये गेलेली आहे. त्यामुळं ज्या ज्यावेळी निवडणूक जनतेमध्ये जाते त्या त्यावेळेस निकाल हा अगदी भिन्न असतो आणि तो विक्रमी असतो. हिंगोली विधानसभेमधल्या पारंपरिक या चेहऱ्याला लोक आता कंटाळलेले आहेत. त्यामुळं निवडणूक ही जनतेमध्ये गेलेली आहे आणि जनता एका नव्या चेहऱ्याला निवडून देणार आहे.
तुमचे जे प्रतिस्पर्धी आहेत, तुम्ही म्हणताय की पाचवे सोडून टीका करतायत, तुमच्या अपंगत्वावर देखील टीका करतायत. कोणी केली टीका अशी आणि काय म्हणून केली?
महायुतीच्या उमेदवाराच्या घरातील लोकांनी माझ्या अपंगत्वावरती टीका केली.
माझ्या जातीवरती टीका केल्या, त्यामुळं माझ्या कार्यकर्त्यांनी सांगितले की साहेब राज्य निवडणूक आयोगाला तक्रार करा, पण अशा लोकांकडे दुर्लक्ष करणं हे माझं काम आहे की मी जरी पायानं अपंग असलो तरी हे बुद्धीनं अपंग झालेले लोक आहेत, ह्यांना पराभवाची भीती वाटते, बौद्धिक दिवाळखोरी निघालेली आहे, ह्यांना लुटणाऱ्यांची संख्या मोठी आहे, त्यामुळे पराभवाच्या छायेतून हे डिस्टर्ब झालेले आहेत. म्हणून मी आपल्यामार्फत त्यांना आवाहन करतो, आपणाला लढणं शक्य नसेल तर गेम क्विट करावं. हा गेम आहे. 2-3 दिवस झाले एक नेरेटिव्ह सेट केला की देशाचे गृहमंत्री अमितभाई शहा यांच्या सभेमध्ये पाठिंबा देणार. अरे माझा आणि पक्षाचा संबंधच नाही संपला.
तुमचा राजीनामा स्वीकारला?
माझा राजीनामा कधीच मी देऊन टाकलेला आहे.
नाही स्वीकारला का तुम्ही?
स्वीकारायचा नसतो तो. आम्ही पक्षात स्वतःहून गेलेलो असतो तर स्वतःहून राजीनामा द्यायचा असतो, हे काही शासकीय नोकरी नाही आहे. त्यामुळं तुम्हाला जर माझ्या वाचून जर लढणं शक्य नसेल तर मी तुम्हाला जाहीर सांगतो की तुम्ही गेम क्विट करा आणि मला पाठिंबा तुम्ही द्या, आणि त्यांनी मला पाठिंबा द्यावं अशी माझी त्यांना मनातून विनंती आहे.
बरं, म्हणजे म्हणजे तानाजी मुटकुळे जे भाजपचे उमेदवार आहेत त्यांनी तुम्हाला पाठिंबा द्यावा?
ऑफकोर्स त्यांना लढणं शक्य नाही आहे.
अच्छा, काय होईल लढले तर ते?
नाही, ते चौथ्या स्थानी राहतील.
अच्छा,
हां, चौथ्या स्थानी राहतील. माझी लढाई आज घडीला मला वाटतं की 2 नंबरवरती महाविकास आघाडी राहील, रामदास पाटील हा 1 नंबरवरती राहील आणि त्यांनी 3 किंवा 4मध्ये ठरवून घ्यावं, त्यांनी चिठ्ठी टाकून की त्यांना कुठं कुठल्या स्थानावरती बसायचं आहे.
हिंगोली विधानसभेतले जातीय समीकरण जर पाहिले तर वाटते तुमची सीट लागेल 23 तारखेला?
लोक जातीवरती मतदान करणारच नाही आहेत. हिंगोलीची जनता हे हुशार आहे, पण हे तिन्ही चारही उमेदवार निवडणूक जातीवरती घेऊन जात आहेत. यांनी ज्या जातीमध्ये 4-5 उमेदवार ज्या जातीमध्ये जन्मलेत, मी मागेही सांगितलं की संत नामदेवाच्या पायावरती हात ठेवून सांगावं यांनी की आपण समाजातला एकतरी माणूस मोठा केलाय का? मी निवडणूक विकासावरती लढतोय. बघा तुम्ही एखाद्या सामान्य मायनॉरिटीमधल्या राजीवजी सातव या ठिकाणी होते स्वर्गवासी, त्यांना लोकांनी निवडून दिलं ना. देशात लाट होती, सर्व होती, पण एक धक्कादायक निकाल या हिंगोलीच्या जनतेनं दिलेला आहे आणि लोकांना ते माहिती आहे. असाच तसाच कदाचित निकाल माझ्या बाबतीत लागणार आहे हे मला विश्वास आहे.
तुम्ही ज्यावेळेस हिंगोलीचे मुख्याधिकारी होतात त्यावेळेस 4000 घरकुल मंजूर करून आणले असा दावा करताय. अजून तुमचं काहीतरी स्वप्न अधुरं राहिले हिंगोलीमध्ये काम करण्याचं, काय नेमकं राहिले?
मी हिंगोलीमध्ये बघा हे व्यापाऱ्यांचे आज बैठका घेत आहेत.
या विद्यमानाने किंवा माझे जे 3 उमेदवार आहेत यांनी कधी व्यापाऱ्यांच्या अडचणीला कधी कोणी गेले का? व्यापारी संघटनेला स्वतः अडचणी सोडवाव्या लागतात. कधी कोणी यांच्या पोलीस स्टेशनला गेले का? यांच्यासोबत कोणी अडीअडचणीला गेले का? यांच्या कोणी समस्या समजून घेतल्या का? यांचे कधी बैठक करून यांच्या हरकती कधी ऐकून घेतलेत का? किंवा एखादी मोठं कुठं व्यापारी संकुल यांना बांधलं का? की काहीच नाही केलं यांनी. आज व्यापाऱ्यांचा पुळका येतोय त्यांना, त्यामुळं व्यापाऱ्यांचा विकास हे करू शकत नाही आहेत, सामान्य गरिबांचा विकास करू शकत नाहीत. हिंगोलीमध्ये मी दाव्यानिशी सांगतो, 4000 घरकुल मंजूर करणारा मी त्यावेळेस महाराष्ट्रातला पहिला अधिकारी होतो. आज 2,500 ते 3,000 घरकुल या ठिकाणी पूर्ण झालेले आहेत. आणि दिव्यांगासाठी काम असेल, महिला बचत गटासाठी काम असेल, हे लोक मला आशीर्वाद देणार आहेत. त्यामुळं समोर आज कुणी येत नसलं तर हिंगोली शहरातलं माझं मताधिक्य हे विक्रमी असणार आहे.
हिंगोली शहरामधला जर विकास पाहिला तर सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते दिसतात, पण आता तुम्ही 16 सर्कल फिरलेत, काय रस्त्याची अवस्था सध्या ग्रामीण भागात?
तुम्हीच थोडं एक चक्कर मारून या. आजही स्वातंत्र्यानंतर काल आम्ही ब्रह्मवाडीला गेलो होतो, गाडी 2 फूट उंच उडून खाली थांबत होती. कशाचा विकास आला आणि काय? 50% गावामध्ये स्मशानभूमी नाही आहेत. मी मागेही सांगितलं तुम्हाला, आज जे अनेक उमेदवार आहेत त्यांच्याच गावामध्ये स्मशानभूमी नाही आहे. मी कोणाचं नाव घेत नाही, जाऊन पहा त्यांना तुम्ही. त्यांना सर्व पक्षाच्या उमेदवाराच्या, काही उमेदवारांच्या गावातही त्यांच्या स्मशानभूमी नाही आहे.
कोणत्या पक्षाचे उमेदवार?
लाईटच्या तारा तुटलेल्या आहेत, पाणी नाही आहे, पाणी असलं तर लाईट नाही आहे. म्हणजे विकासाचा फक्त सभागृह देणं म्हणजे विकास नाही आहे. विकासाची व्याख्या व्यापक आहे. विकास हा वेगळ्या पद्धतीने केवळ पायाभूत सोयीसुविधा नाही आहे, जनतेला जीवन जगण्यायोग्य सुयोग्य मार्गानं शाश्वती निर्माण करणे ह्याला सुद्धा विकास म्हणतात. ते त्यांनी नाही करू शकत. ते
श्री संत नामदेव महाराजांचं जे मंदिर आहे तिथे मणिमंगळसूत्र गहाण ठेवलं होतं, लोकांनी दान केलं होतं, त्याचा सुद्धा विकास झालेला पाहायला मिळत नाही. अक्षरशः आता पंजाबपर्यंत भागवत धर्माची पताका नामदेव महाराजांनी पोहोचवली, पण हिंगोलीमध्ये त्यांचा विकास तीर्थक्षेत्राचा काही झालेला नाही.
नाही, त्याबद्दल काय मी बोलू शकत नाही. ते स्वतंत्र ट्रस्ट आहे, त्या ट्रस्टमध्ये एकमेक संचालक हे एकमेकाला बोलतात, त्यामुळं आपण तिथं काही पाहिलंच नाही आहे ते. पण तिथं भागवत धर्माचे पताका पंजाबपर्यंत राहणारे संत श्रेष्ठ नामदेव महाराजाच्या ठिकाणी काही गोष्टी अत्यंत आवश्यक आहेत. पण मी एक गोष्ट सांगतो तुम्हाला की आजी माजीने काय केल्यापेक्षा तिथल्या कमानीचा नारळ 3 वेळा फुटलेला आहे आणि ती कमान अजूनही सुरुवात झालेली नाही. हे रंजक किस्सा आहे, ते त्या गावकरी सांगतील तुम्हाला तिथल्या.
भाजपाचे पदाधिकारी होतात, राजीनामा दिला, पण असं कळते, चर्चा अशी येते कानावर की भाजपाचे सगळे कार्यकर्ते पदाधिकारी तुमचं काम करण्याच्या मार्गी लागले.
तुम्हाला मी दाव्यानिशी सांगतो, ज्यावेळी मला कपाट हे चिन्ह मिळालं त्या दिवशी 50% भाजपातल्या कार्यकर्त्यांचं स्टेटस हे कपाट होतं. आज मला केवळ भाजपचे नाही आहे, अनेक पक्षांमध्ये लोक हे एक विकास म्हणून मला मदत करतायत, एक नवा चेहरा म्हणून मदत करतायत, या भागाचं एक कल्याण करणारा चेहरा म्हणून मला मदत करतायत. हे सत्यता आहे. मी मागेही तुम्हाला सांगितलं की अनेक आदर्श हात माझ्या पाठीमागे आहेत. कोणी समोर येते, कोणी समोर येत नाही. खरी निवडणूक आता आगामी 2 दिवसात आहे, त्यामुळे हे आपसातच एकमेकाचा गेम करतील आणि यांनी फक्त रामदास पाटलाला निवडून देतील अशी परिस्थिती आहे.
हिंगोलीकर रामदास पाटलांना संधी देतील का आता विधानसभेत आमदार होण्याची, आणि देतील तर मग कितीची लीड असेल तुम्हाला आता 23 तारखेला निकाल लागेल?
हिंगोलीकरांनी यावेळी ठरवलेलं आहे. तुम्ही पहा, माझ्या कार्यालयातली गर्दी पहा, जनतेतली गर्दी पहा, गावागावातली गर्दी पहा. ही गर्दी यांच्यासारखं मला पैसे देऊन आणायची गरज नाही पडली, ही गर्दी प्रेमापोटी आलेली आहे. त्यामुळं जनतेने यावेळी ठरवलेलं आहे की आपला राजा आपल्या मतातून निर्माण करायचा आणि जनता यांना कंटाळलेली आहे. त्यामुळं जनता यावेळेस मला मोठ्या मताधिक्याने निवडून देणार आहे. 23 तारखेला तुम्ही निश्चितच पहा, गुलाल मला लागलेला असणार आहे.
नक्कीच. हे होते रामदास पाटील सुमठाणकर, जे हिंगोली विधानसभेमध्ये अपक्ष उमेदवारी ज्यांनी अर्ज दाखल केला आहे. आता येणाऱ्या काळातच हिंगोलीकर कोणाला पसंती देणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. दिनेश कुलकर्णी, Yuvakranti news, Hingoli.